नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जर आपल्याकडे असणाऱ्या जनावरांना जर जुलाब लागला असेल तर बरेच उपाय करूनसुद्धा कमी होत नसेल तर काय होते की अशा वेळेस त्या गाईचे किंवा म्हशीचे दूध झटक्याने कमी होते आणि तिचे बॉडी स्कोर एकदम कमी होतो. म्हणजे तिची तब्येत लगेच आपल्याला खराब झालेली जाणवते, कारण त्या जनावरांना खाल्लेला जो चारा असतो, खोराक असतो, त्यांना चांगल्या प्रकारे पचन झालेलं नसतो. म्हणून त्या जनावराचे शेण हे खूपच पातळ असे येत असते. कधी कधी तर पाण्यासारखे पातळ शेण आपल्या जनावराचे पडते. मग अशा जनावरांवर काय उपाय करायचा व त्याची कारणे काय असू शकतात हे पातळ शेण टाकण्याचे, हे पूर्णपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती करतो की तुम्ही या माझ्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून जे पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाईल. पशुपालक मित्रांनो, आपल्या जनावरांना पातळ जुलाब लागल्यावर आपण एक काम करायचे, ते म्हणजे काही गोष्टी आपल्याला तपासून बघायच्या आहेत की पाठीमागच्या जे 2 दिवस आहेत जुलाब लागण्या अगोदर, त्या दिवसांमध्ये त्या जनावरांना कशा प्रकारचे वैरण खोराक आपण दिलेला आहे, रेग्युलरची वैरण आहे आपण देतो त्यामध्ये काही बदल केलेला आहे का, किंवा त्या जनावरांने वैरण जास्त खाल्ली आहे का, हे बघणे आवश्यक असते. खुराकामध्ये बदल झाला आहे का किंवा खुराकाला बुरशी लागलेली आहे का, म्हणजे आपण जो खुराक देतो तो ओलसर जागी ठेवलेला असेल तर बुरशी लागण्याची शक्यता असते. ही सुद्धा गोष्ट तुम्ही चेक करून बघणे गरजेचे आहे मित्रांनो. किंवा एखाद्या वेळेस आपण नकळतपणे, आपल्या नकळतपणे त्या जनावरांना विटलेले अन्न किंवा शिळा भात वगैरे अशा गोष्टी जर खाल्ल्या असतील तर पातळ जुलाब किंवा पचनाचा त्रास आपल्या जनावराला होऊ शकतो. त्यामुळे या गोष्टीसुद्धा आपण तपासून बघणे गरजेचे आहे मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या जनावरांना पातळ जुलाब म्हणजे शेण पातळ टाकत असेल, तुमचे जनावर जर शेण पातळ टाकत असेल व तुम्ही 2 दिवसापूर्वी खाण्यास बदल केला असेल हे तुमच्या लक्षात आले तर काही प्रॉब्लेम नाही, कारण खाण्यात बदल केल्यावर 2 दिवस पातळ शेण टाकू शकते. पण 2 दिवसानंतर ते काय होते की ॲटोमॅटिक जनावरांचे शेण रेग्युलर येते. पण जर 2 दिवसानंतरसुद्धा त्या जनावराचे शेण पातळच येत असेल तर जनावरांची पचनक्रिया बिघडली आहे असे आपण गृहीत धरावे. आणि यावर उपाय म्हणून हिमालय बत्तीसा ही पावडर तुम्ही वापरू शकता. ही पचनक्रियेची पावडर आहे.
याने पचनक्रिया व्यवस्थित होते. जर तुम्हाला हिमालय बत्तीसा पावडर नाही उपलब्ध झाली तर रुचामॅक्स ही पावडर तुम्ही वापरू शकता किंवा प्रोविसॅक्सची पावडर तुम्ही वापरू शकता. यापैकी कोणतीही पावडर तुम्ही दररोज 50 ग्रॅम त्या आपल्या पाण्यासारखे पातळ शेण टाकणाऱ्या जनावराला खाऊ घाला. आणि समजा तुमच्या गायीने एखादा विषारी घटक खाल्ला असेल असे तुमच्या लक्षात जर आले, म्हणजे शिळा भात किंवा सडलेले अन्न किंवा बुरशी आलेला खुराक खाल्ला असेल तर त्यासाठी तो जो विषारी घटक आहे तो शेणावाटे बाहेर फेकण्यासाठी टॉक्सिलॅक्स ही पावडर त्या जनावरांना खाऊ घालावी. पण ही पावडर देत असताना चेक करावी की अगोदर आपण सडलेलं किंवा बुरशी आलेला एखादा पदार्थ आपल्या गायीने खाल्लेला आहे का, हे आपण नीट चेक करूनच या पावडरचा वापर केला पाहिजे. मित्रांनो, आता जे बी काय मी उपाय सांगणार आहे आपल्या पातळ शेण टाकणाऱ्या जनावरांसाठी, जो मी काय उपचार सांगणार आहे त्याचा वापर करण्याअगदी ही जी काही औषधे मी तुम्हाला सांगणार आहे ती तुमच्या डॉक्टरांना विचारूनच तुम्ही वापरायची. मी सांगतो म्हणून वापरू नका, तुमच्या डॉक्टरांना विचारून तुम्ही वापरा. तर आधी काय करतो की आपण गाय पातळ शेण घालत आहे म्हणून काय करतो की मेडिकलमध्ये जातो, पातळ शेण घालत आहे कमी होण्यासाठी गोळी मागतो. मग तो मेडिकलवाला काय करतो की सल्फा हा घटक असणारी गोळी, म्हणजे सल्फा हा कंटेन्स असणारी गोळी आपल्याला देतो. पण जनावरांचे पातळ शेण टाकल्यावर सल्फा गोळी देणे बरोबर आहे, पण काय होतं की त्या गोळीमध्ये फक्त 0.5 म्हणजे 0.5 ग्रॅमच सल्फा एवढा सल्फाची क्वांटिटी असते. पण खरं तर कमीत कमी 5 ते 10 ग्रॅम एवढं सल्फाची क्वांटिटी त्या गोळीमध्ये असली तरच आपल्या जनावराला जुलाब कमी होतो. आणि 0.5 म्हणजे त्याच्यापेक्षा 10 पट कमी आहे. यासाठी आपल्याला 5 ग्रॅम, कमीत कमी 5 ग्रॅम सल्फाचा हा जो घटक आहे तो त्या गोळीमध्ये असणारी गोळी आपल्याला देणे गरजेचं आहे. आणि ती गोळी जर तुम्ही मला विचाराल तर पाबाडीन या नावाने आहे मित्रांनो. या नावाच्या गोळी आपल्याला सकाळी 2 त्या जनावराला द्यायची आणि संध्याकाळी 2, अशा प्रकारे या गोळ्याचा आपण वापर करायचा मित्रांनो, पातळ शेण आपली गाय टाकत असेल तर. कारण बरेच जण म्हणतात की आम्ही गोळ्या खाऊ घातल्या पण कमी झालेलं नाही, तर त्याचं कारण हेच आहे की त्या गोळीमध्ये 0.5 ग्राम GM एवढाच तो सल्फाचा कंटेन्स असतो. त्यासाठी 5 ग्रॅम ते 10 ग्रॅम कंटेन्स असणारीच गोळी आपल्याला वापरायची. पशुपालक मित्रांनो, जर आपल्या जनावरांची पातळ शेण टाकत असेल, म्हणजे कमी होत नसेल पातळ शेण टाकणे, तर या पाबाडेन गोळ्या आपण देतो आणि या पाबाडेन गोळ्याबरोबर नेबलॉन ही पावडरसुद्धा दिली गेली पाहिजे. मित्रांनो, ही पावडर खूप जुना ब्रँड आहे व याचा रिझल्टसुद्धा खूपच चांगला आहे. ही पावडर आपण सकाळी 50 ग्रॅम व संध्याकाळी 50 ग्रॅम आपले एकदम पातळ शेण घालणाऱ्या जनावरांना दिली गेली पाहिजे, लगेच फरक पडतो. तर अशा प्रकारे आपण आपल्या पातळ शेण टाकणाऱ्या गाईचा 2 दिवस पाठीमागचा इतिहास बघून उपाय करावा आणि जर मी सांगितल्याप्रमाणे जंताचे लक्षण असतील तर जंतनाशकाचा वापर करून आपल्या जनावरांची पातळ शेण टाकण्याची समस्या आपण समाप्त करू शकतो. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नॉलेजेबल व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.